पालक मित्रांनो नमस्कार. मी तुमचा नेहमीचा मित्र kiran deshpande. मित्रांनो, आज आपण समस्या विद्यार्थ्यांच्या या मालिकेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या वर्तनाच्या समस्या किंवा त्यालाच आपण विद्यार्थ्यांच्या वागणुकीच्या समस्या असं म्हणूयात, हा भाग बघणार आहोत. विद्यार्थ्यांच्या वर्तनाच्या समस्या आधुनिक काळामध्ये खूपच वाढत चाललेल्या आहेत आणि पालकांसाठी ही एक चिंतेची आणि डोकेदुखीची बाब ठरलेली आहे. मित्रांनो, या समस्येकडे आपण वेळीच जर लक्ष नाही दिलं, उपाययोजना नाही केली तर आपल्याला भविष्यामध्ये याचा त्रास होण्याची दाट शक्यता आहे. पूर्वीच्या काळी पालकांना म्हणजे आपल्या आई-वडिलांना किंवा आपल्या आजोबा पंजोबांना 3-3, 4-4, 5-5 मुलं मुली असायच्या आणि घरामध्ये माणसांचा राबता असायचा, संयुक्त कुटुंब असायचं, भरपूर लोक असायची. त्यामुळे मुला मुलींचं बालपण अतिशय मजेत जायचं, सगळ्यांची ॲडजस्टमेंट व्यवस्थित व्हायची. पण काळ बदलला, कुटुंबाचं विभाजन झालं, नोकरी व्यवसायानिमित्तानं पालकांना म्हणजे नोकरी निमित्तानं दुसऱ्या गावी आपलं मूळ कुटुंब सोडून दुसरीकडे जावं लागलं, म्हणजेच विभक्त कुटुंबांची निर्मिती झाली आणि त्यामुळे घरामध्ये ज्या व्यक्ती असायच्या त्यांची संख्या कुठेतरी कमी व्हायला लागली. म्हणजे आई वडील आणि मुलगा मुलगी एवढंच कुटुंब आता मर्यादित झालंय. अशा समस्या अनेक पालकांच्या बाबतीत येत आहेत. आपण बघूयात विद्यार्थ्यांच्या संदर्भात की कोणकोणत्या समस्या असतात. पहिली समस्या आहे, काही विद्यार्थी हे अतिशय हट्टी आणि दुराग्रही असतात. म्हणजे ते इतके हट्टी असतात की त्यांचा ते म्हणेल ते काम झालं पाहिजे, ती म्हणेल तशी ती गोष्ट घडली पाहिजे. जर ती गोष्ट घडत नसेल तर मग ते खूप हट्ट करतात, रागराग करतात. हे घरी ठीक आहे, कारण घरी मुलं एखादा दुसराच मुलगा किंवा मुलगी असते किंवा असतो आणि घरी त्याचे लाड व्यवस्थित होतात. तो किंवा ती पाहिजे ती वस्तू, तो म्हणेल ती वस्तू पालक घेऊन देण्याचा प्रयत्न करतात. परंतु तशी सवय जर त्याला असेल तर शाळेमध्ये मात्र अशा मुलांना थोडासा त्रास होतो. मुलगा असेल, मुलगी असेल, हे असे हट्टी आणि लाडावलेले, विशेषतः दुराग्रही जे मुलं असतात त्यांना शाळेमध्ये थोडंसं ॲडजस्टमेंट करायला त्रास होतो आणि मग त्यांचं समायोजन व्यवस्थित होत नाही. पालक मित्रांनो, काही मुलं हे लाडावलेले असतात, कधी कधी अति लाडावलेले असतात, कारण हट्टापोटी आपण पाहिजे ते वस्तू, पाहिजे ती गोष्ट त्या मुला मुलीला घेऊन देतो, त्याची फाजील लाड केल्या जातात आणि मग अर्थात हे मायेपोटी, प्रेमापोटी, आपल्या आपुलकीपोटीच असतं हे सगळं, परंतु याचे परिणाम आणि दुष्परिणाम मात्र भविष्यात थोडेसे वेगळे होतात. असे लाडावलेले मुलं मुली वर्गामध्ये, शाळेमध्ये असताना त्यांच्या मनाप्रमाणे जर गोष्ट घडत नसेल तर त्यांचं समायोजन व्यवस्थित होत नाही आणि मग तिथे त्यांच्या वर्तनाच्या समस्या निर्माण होतात. काही विद्यार्थी हे अतिशय भांडखोर आणि आक्रमक वृत्तीचे असतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून ते भांडायला उठतात, ते आक्रमक होतात, मारामाऱ्या करतात, हातातली वस्तू फेकून इतरांना मारतात. असे विद्यार्थी मात्र शाळेमध्ये नकोसे होतात. अर्थात अशा विद्यार्थ्यांची समस्या, अशा विद्यार्थ्यांची संख्या दोन्ही ह्या थोड्याशा कमी प्रमाणात असतात. सगळेच विद्यार्थी भांडखोर आणि आक्रमक नसतात, पण यांची संख्या तुरळक प्रमाणात का होईना पण असते आणि अशा विद्यार्थ्यांमुळे वर्गामध्ये आणि परिणामी शाळेमध्ये विविध प्रकारच्या समस्या निर्माण होतात. काही विद्यार्थी अतिशय भांडखोर, उद्धट आणि चिडखोर असतात. हे विद्यार्थी त्यांचा जो उद्धटपणा आहे तो वारंवार प्रकट करतात, व्यक्त करतात. हा उद्धटपणा काही शिक्षकांच्या बाबतीत असतो, मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत असतो, नागरिकांच्या बाबतीत असतो. याचा सरळ सरळ अर्थ असा देखील होऊ शकतो की हे विद्यार्थी घरामध्ये कोणाला जुमानत नाहीत, मग ते बाहेरही कोणाला जुमानत नाही आणि ह्यांच्यावर कुणाचा धाक नसतो आणि धाक नसल्यामुळं असे विद्यार्थी थोडेसे उद्धट होतात, चिडखोर होतात.
त्रास देऊ असतात असे विद्यार्थी. तर काही विद्यार्थी आक्रस्ताळेपणा करणारे असतात. आक्रस्ताळेपणा करणारे म्हणजे त्यांचा अपमान झाला वर्गामध्ये, शाळेमध्ये त्यांचा अपमान झाला, एखाद्या शिक्षकाने शिक्षा केली, तर मग हे विद्यार्थी थोडेसे आक्रमक होतात, चिडखोर होतात, भांडखोर होतात, उद्धट होतात आणि ते आक्रस्ताळेपणा करतात. आक्रस्ताळेपणामुळे ते कधी कधी शाळा सोडून घरी सुद्धा निघून जातात, इकडे तिकडे कुठेतरी जाऊन बसतात आणि पर्यायाने पालक आणि शिक्षक हे दोघंही चिंतित होतात. काही विद्यार्थी त्यांना काही आजार असतात, काही व्यंग असतं किंवा थोडासा दुर्धर असा आजार असू शकतो, त्याची शरीर प्रकृती किरकोळ असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकुलतं एक मूल असतं आणि हे जे मूल असतं हे जरा जास्त काळजीत वाढलेलं असतं, ते साहजिक आहे. त्या मुलाचे आई वडील, पालक, आजी आजोबा हे सगळे त्याची खूप काळजी करतात. पण ह्या गोष्टी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना, शिक्षकांना माहिती नसतं आणि ही माहिती नसल्यामुळे मग त्या विद्यार्थ्याला एका सर्वसामान्य विद्यार्थ्यासारखं गृहीत धरून इतर मुलं मुली आणि शिक्षक त्याच्याशी वर्तन करतात. मग हे अतिकाळजीत वाढलेलं जे मूल असतं त्याला तिथं म्हणजे असुरक्षित वाटतं की ही शाळा, ही जागा आपल्यासाठी सुरक्षित नाही, अशी त्याची असुरक्षिततेची भावना त्याच्यामध्ये निर्माण होते आणि पर्यायानं त्याचं अध्ययन कार्य तितकं सुरळीतपणे होत नाही. काही विद्यार्थ्यांच्या खाण्यापिण्याच्या अतिशय चुकीच्या सवयी असतात. जेवताना म्हणजे मध्यंतर जे असतं, मध्यंतरामध्ये डबा खाताना ते व्यवस्थित हात धुत नाहीत, त्यांचे घाणेरडे हात असतात, बाहेरून काहीतरी विकत आणतात तेच खातात किंवा म्हणजे नको ते खातात. जे खायला पाहिजे, जे आपल्या शरीराच्या भरण पोषणासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी ते सोडून शरीराला त्रासदायक परंतु जिभेला चांगले वाटणाऱ्या गोष्टी ते खात राहतात. अशा प्रकारच्या अन्नाचं ते सेवन करीत असतात. भविष्यामध्ये मात्र त्यांच्यासाठी ही एक चिंतेची बाब होऊ शकते. काही विद्यार्थी हे सतत बाहेरचे खात असतात, म्हणजे शाळेमध्ये ते येतात आणि मध्यंतरामध्ये किंवा शाळा सुरू होण्याच्या अगोदर, शाळा सुटल्यानंतर सतत ते बाहेरच्या गाड्यावर असतात. मग ते भेळ, कचोरी, गुपचूप हे अशा प्रकारचे तत्सम पदार्थ हे खात राहतात, ज्याला आपण फास्ट फूड, जंक फूड असंही देखील म्हणू. हे सगळे पदार्थ ते खात राहतात. परिणामी खायला तर ते गोड वाटतं, परंतु घरी गेल्यानंतर त्यांना भूक लागत नाही, त्यांचं पचन बिघडलेलं असतं, डोकं दुखणे, पोट दुखणे, अभ्यासामध्ये मन न लागणे, चक्कर येणे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समस्या त्यांच्यामध्ये निर्माण होतात. आणि आपल्या लक्षात येत नाही की हे मूल असं का वागतंय, पण त्याचं मूळ कारण जे आहे तर अशा प्रकारचे हे विद्यार्थी सतत बाहेरचे खात असतात. ठीक आहे, एखाद्या दुसऱ्या वेळेस मित्रांसोबत मैत्रिणीसोबत बाहेरचं खाणं ठीक आहे, पण जर हे सातत्यानं होत असेल तर त्या मुलाचं किंवा मुलीचं भरण पोषण व्यवस्थित होणार नाही, त्या मुलीचा मुलाचा वाढ आणि विकास व्यवस्थित होणार नाही आणि त्याचं जे अध्ययन कार्य जे आहे, जे शिकण्याचं मूळ कार्य आहे ते तितकं व्यवस्थित होणार नाही. पालक मित्रांनो, काही मुलं आणि मुली दोन्ही घरून तर शाळेमध्ये जाण्यासाठी निघतात, ते शाळेमध्ये येतात देखील, एखादा दुसरा तास करतात आणि ते निघून जातात. आता हे कुठे निघून जातात हा एक खूप मोठा चिंतेचा विषय आहे. यामध्ये मुलं बाहेर कुठेतरी भटकतात, मित्रांसोबत कुठेतरी नको ते काम करतात, नको त्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेतात आणि परिणामी अभ्यासावर त्याचा दुष्परिणाम होतो. इकडे आई वडिलांना असं वाटतं की आपला मुलगा शाळेमध्ये तर गेलेला आहे आणि इकडे मात्र तो शाळेमध्ये फक्त हजेरीपुरता येतो आणि तो दिवसभर बाहेरच असतो. मग ते नको ते उद्योग करीत राहतो, वाईट मुलांच्या संगतीमध्ये असतो, वाईट गोष्टी करीत असतो, चुकीच्या गोष्टी करीत असतो. पालक मात्र या बाबतीत अनभिज्ञ असतात आणि नंतर असं लक्षात येतं की त्याचा जेव्हा निकाल हाती येतो तर हा तर मुलगा नापास झालेला आहे किंवा याला तर खूपच कमी गुण मिळालेले आहेत आणि मग आपण आश्चर्यचकित होतो. काही मुलींच्या बाबतीत ह्या समस्या मात्र थोड्याशा अधिक प्रमाणामध्ये घडताना दिसत आहेत. काही ग्रामीण भागातल्या मुली असतील, काही शहरी भागातल्या देखील मुली असतील, तर ह्या मुली घरी सांगतात की आम्ही शाळेमध्ये चाललो, शाळेमध्ये येतात देखील आणि पहिल्या दुसरा तास झाला की नंतर ते निघून जातात, काहीतरी कारण सांगतात. आता मुलींना प्रत्येक कारण शिक्षक किंवा शिक्षिका खोदून विचारू शकत नाही. मोठ्या मुली असतात, 9वी 10वीच्या मुली, त्या सांगतात आमचं पोट दुखत आहे, आम्हाला त्रास होत आहे, मळमळ करीत आहे, वडील बाहेर आलेले आहेत, आई थांबलेली आहे बाहेर, गावाकडे जायचं आहे. मग अशा वेळेस शिक्षक आणि शिक्षिका थोड्याशा हतबल होतात. हतबल म्हणण्यापेक्षा त्या मुलीवर विश्वास ठेवतात आणि त्या मुली इतक्या बेमालूमपणे, इतक्या सफाईदारपणे त्या खोटं बोलतात की ते शिक्षक शिक्षिकेला त्या मुलीवर अविश्वास दाखवता येत नाही आणि मग ते परवानगी देतात. कधी कधी ते न सांगता देखील निघून जातात आणि असं लक्षात येतं की ह्या मुली दुसरीकडेच कुठेतरी वेगळं काहीतरी काम करीत आहे. काही मुली ह्या त्यांच्या परिचयाच्या इतर मुलांसोबत दुसरीकडे कुठेतरी त्या गेलेल्या असतात आणि नको त्या गोष्टीमध्ये त्या मुलींचं लक्ष जास्त वेधल्या जातं. नको त्या गोष्टीमध्ये ह्या मुली अडकून बसतात. मुली ह्या लहान असतात, त्यांना या सगळ्या गोष्टींची, भवितव्याची आणि दुष्परिणामाची जाण नसते. परंतु असं बरेचदा होताना दिसतं, शिक्षक लोकांच्या हे निदर्शनास येतं. कधी कधी निदर्शनास आल्यानंतर पालकांना सांगण्यात येतं की तुमची मुलगी शाळेमध्ये नाहीये, 2-4 दिवसापासून नाहीये. मग कुठेतरी त्या पालकांच्या लक्षात येतं की असं का होतंय आणि मग ते खोलामध्ये जातात आणि मग त्या मुलींना समज दिल्या जाते. प्रकरण थोडक्यामध्ये जर थांबत असेल तर ते अतिशय योग्य, परंतु अशा प्रकारच्या मुलींचे पावलं मात्र थोडेसे वेगाने आणि नको त्या दिशेने जाताना पावलं पडताना दिसतात. काही मुलं हे टिंगल टवाळी आणि मौज मजा करणारे असतात. हे जे विद्यार्थी असतात हे फक्त इतरांची टिंगल टवाळी करण्यासाठीच येतात शाळेमध्ये. फक्त मौज मजा करायची, बस वर्गामध्ये यायचं जायचं, इकडचं तिकडचं काहीतरी करायचं, काहीतरी खात राहायचं, याला चिडव त्याला चिडव त्याला चिडव, यांचा अभ्यासात अजिबात लक्ष नसतं. काही मुलं आता मी जसं तुम्हाला सांगितलं की ते इतके बेमालूमपणे खोटे बोलतात, प्रत्येक गोष्टीमध्ये खोटे बोलतात. शाळेची फीस भरायची असते, फीस तर पालकांकडून ते घेऊन येतात, पण सांगतात नाही आज नाही आणली फीस, थोडीशी अडचण आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे, आणि मग ते पैसे खर्चून जातात आणि मग अशा विद्यार्थ्यांना पुढे पुढे त्रास होतो. तर हे खोटे बोलण्याची समस्या जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही विद्यार्थी करताना दिसतात. मित्रांनो, अर्थात पालक मित्रांनो, समस्या ह्या ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ह्या तर आहेतच, याच्याही पेक्षा अनेक प्रकारच्या समस्या आहेत, परंतु या सगळ्या समस्या एकाच व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही, म्हणून मी तुम्हाला काही महत्त्वाच्या समस्यांचा उहापोह केलेला आहे. तुम्ही म्हणाल, सर तुम्ही समस्या तर सांगितल्या, यावर काही उपाययोजना आहेत का? तर हो, निश्चितच उपाययोजना आहे. पालक मित्रांनो, मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगेल की तुम्ही तुमच्या मुलाकडे किंवा मुलीकडे लक्ष ठेवायला पाहिजे. आपला मुलगा, आपली मुलगी शाळेत चालली आहे ना आणि दररोज आणि व्यवस्थित जाते ना, अधूनमधून तुम्ही वर्ग शिक्षकांना किंवा त्याच्या शिक्षकांना भेटणं खूप आवश्यक आहे. मी असं म्हणत नाही की तुम्ही दररोज शिक्षकांना भेटायला जा, दररोज शाळेमध्ये जा, पण किमान 15 दिवसाला एकदा, ॲटलिस्ट महिन्याला तरी एकदा तुम्ही त्या वर्ग शिक्षकांना भेटा की माझा मुलगा किंवा मुलगी किती दिवस शाळेमध्ये आलेली आहे, त्याचा किंवा तिचा अभ्यास कसा आहे, या संदर्भात त्या वर्ग शिक्षकांना, इतर विषय शिक्षकांना जर तुम्ही भेटत गेलात तर थोडासा त्याच्या अभ्यासाचा आलेख कसा आहे, तो उंचावत चाललाय का तो खाली येत चाललेला आहे, त्याचं वर्तन कसं आहे, शाळेमध्ये तो कसा राहतो, या संदर्भातली माहिती तुम्हाला त्या वर्ग शिक्षकाकडून आणि शिक्षकाकडून होत असते. हे करणं खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला अशी नम्र विनंती करेल की प्रत्येक आईवडिलाचं मूल हे त्याच्यासाठी खूप लाडकं आणि महत्त्वाचं असतं, पण मी तुम्हाला एक नम्र विनंती अशी करेल की तुम्ही तुमच्या पाल्याचा म्हणजे मुलाचा आणि मुलीचा लाड जरूर करा, त्याची काळजी जरूर करा, पण अतिप्रमाण त्याच्यामध्ये टाळलेलं बरं. म्हणजे त्या विद्यार्थ्याचा अति लाड नको, फाजील लाड नको किंवा अति काळजी देखील नको. म्हणजे त्याला सारखं सारखं असं सुरक्षेचं कवच नको किंवा प्रत्येक गोष्ट म्हणेल तेव्हा किंवा म्हणायच्याही अगोदर त्याला द्यायला नको. थोडीशी त्यालाही अडचण येऊ द्या, त्यालाही नकार पचवण्याची सवय असू द्या, त्यालाही थोडासा अपयश पचवण्याची सवय असू द्या, काही गोष्टी त्याचं त्याला करू द्या, त्याला थोडंसं पडू द्या, अपयशी होऊ द्या, त्यालाही कळेल की नाही गड्या, हे आपल्यालाच करावं लागणार आहे आणि भविष्यामध्ये ह्या गोष्टीचा निश्चितच फायदा होतो. थोडासा आईवडिलांचा धाक निश्चितपणे असायला पाहिजे. त्या मुलामुलीवर जर आपल्या आईवडिलांचा धाक नसेल, मी म्हणेल तसं माझे आईवडील करतात असा जर त्यांचा गोड गैरसमज असेल तो कुठंतरी आपल्याला टाळलेला बरा. त्यांना आईचा किंवा वडिलाचा थोडा तरी धाक असायला पाहिजे. अर्थात धाक म्हणजे त्याला खूप मारणे, त्याचा सातत्याने अपमान करणे असं नको, पण थोडासा कुठेतरी त्याला छेक असायला पाहिजे, त्याला धाक असायला पाहिजे. म्हणजे त्यालाही असं कळेल की नाही, कुणीतरी आपल्याकडे लक्ष देत आहे.
आपल्या मुलाचे किंवा मुलीचे मित्र कोण आहेत, मैत्रीण कोण आहेत, हे देखील आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. सहज बोलता बोलता जर आपण त्याला किंवा तिला विचारलं की तुझे मित्र कोण आहेत किंवा तुझ्या मैत्रिणी कोण आहेत, त्या कुठे राहतात, त्यांचे आईवडील काय करतात, तर आपल्याला थोडीफार त्याची जाणीव निर्माण होते. मला आता तुम्हाला हे बोलण्याचा अजिबात अधिकार नाहीये, परंतु एक थोडंसं तुमची माफी मागून तुमची परवानगी घेऊन मी बोलू इच्छितो. आईवडिलांचं वर्तन घरी आपल्या मुला-मुलीसमोर असणं खूप चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. मुला-मुलीसमोर जर पती पत्नी भांडत असतील, एकमेकाला दूषण देत असतील, एकमेकांचा अपमान करीत असतील, वडील जर दुर्वर्तनी असतील, दुर्व्यसनी असतील, तर आपल्या मुलांवर त्याचे थोडे दुष्परिणाम निश्चितच होतात. वडिलांना जर वाईट व्यसन असेल, वडिलांची भाषा, आईची भाषा जर व्यवस्थित नसेल, तर त्याचा दुष्परिणाम आपल्या मुलामुलीवर निश्चितपणे होतो. कारण मुलं कुणाचं अनुकरण करणार? तर मुलं आणि मुली आपल्या आईवडिलांचंच अनुकरण करणार. आई किंवा वडील सहजपणे जर एखादी शिवी देत असेल तर ते लहान मूल देखील सहजपणे शिवी देईल. वडील जर तंबाखू खात असतील, वडील जर सिगारेट पित असतील, वडील जर अजून काही करत असतील, तर साहजिकच त्या मुलाला ते करून पाहण्याची इच्छा असते. हे मी सांगत नाही, तर हे मानसशास्त्र सांगतं. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे बोलण्याचा मला तुमचा काही अधिकार नाही, तुमची मनं देखील मला दुखवण्याचा काही अधिकार नाही. जर तुमची मनं ह्या गोष्टीमुळे दुखले असतील, दुखत असतील, तर मी आपली क्षमा मागतो. घरातील वातावरणाचा देखील मुला-मुलींवर खूप परिणाम होतो. आपल्या घरातील सर्व जे मेंबर्स आहेत, सर्व सदस्य आहेत, त्याच्यामध्ये आई आहे, वडील आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, आजी आहे, आजोबा आहे, हे जर एकमेकाशी चांगलं राहत असतील, हे जर एकमेकाशी मिळून मिसळून वागत असतील, हे जर एकमेकाला सहकार्य करीत असतील, तर अशाच प्रकारच्या भावना आणि अशाच प्रकारची गोष्ट आपली मुलं मुली शिकतात. अशाच प्रकारचे संस्कार आपल्या मुलांवर होतात. घरामध्ये जे संस्कार केले जातात तेच त्या मुला मुलींवर होत असतात. मी तुम्हाला शेवटची एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की तुमचा मुलगा किंवा मुलगी घरामध्ये त्याच्यासाठी जर एखादा स्वतंत्र मोबाईल असेल, शिक्षणाकरिता जर तुम्ही त्याला तो मोबाईल दिला असेल, तो खरंच मोबाईलचा वापर शिक्षणासाठीच करतोय ना, याची पण खात्री करा. अदरवाईज आजकालची मुलं मुली काही म्हणतोय मी, आजकालचे काही मुलं मुली शिक्षणाच्या नावाखाली नको त्या गोष्टी वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून ते बघत राहतात आणि त्याचाही या बालमनावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पालक मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांच्या काही वर्तनाच्या समस्या सांगितल्या आणि त्याच्यावरच्या काही उपाययोजनाही सांगितलेल्या. तुम्हाला ह्या समस्या माहीत नव्हत्या असं मी म्हणणार नाही किंवा तुम्हाला याच्यावरच्या उपाययोजना माहीत नव्हत्या असं देखील म्हणणार नाही. फक्त मी तुम्हाला या दोन्ही गोष्टींची जाणीव करून दिली. एक शिक्षक म्हणून मला तुम्हाला हे सांगणं महत्त्वाचं वाटलं. भेटूयात पुढे एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.